हो, नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
काय काय बसले?
काय नाही, बसले. गावचा सप्ताह चाललाय, आताच कीर्तन संपले, तेव्हा आता बसले. म्हणलं आता नियोजन आहे, मिरवणूक काढायची.
मिरवणूक आता कसली, सप्त्याची?
हा, रामदास बाबांची मिरवणूक काढायची 3 वाजता आम्हाला.
आता तंबाखू चोळता येत?
नाही नाही, आता थोडा टाइमपास तिथं नाही ना, सभा मंडपात काय खाता येत आम्हाला, तेव्हा आपलं बाहेर येऊन मिरवणुका म्हणून जरा बसलो येऊन.
आता या ठिकाणी एक प्रश्न आपल्याकडे घेऊन आलोय.
हा, बोला ना.
जुन्नर बाजार समितीचं आता जे प्रकरण गाजतंय जमीन खरेदीबाबत, आता उद्या जुन्नरला मोर्चा देखील आहे, काय माहिती आहे?
आहे ना, माहित आहे ना.
का नाव माहिती आहे?
का नाव आहे माहिती.
काय वाटतं, कसं बघता तुम्ही
काय झाले ह्या पुढारी शेतकरी योग्य आहे.
शेतकरी योग्य का?
शेतकऱ्याच्या फॅसिलिटी ना त्या अजिबात नाही. अहो, शेतकरी हा VIP माणूस आहे, पण तुम्ही शेतकऱ्यालाच VIP सेवा नाही मिळत. आज मार्केटला गेला कुत्र समजी त्याला. माझं एकच म्हणणं आहे का शेतकऱ्याला तुम्ही शेतकऱ्याच्या जेव्हा मार्केट चालत ना, मग शेतकऱ्याला VIP सेवा पाहिजे, चहा क्वालिटीचा पाहिजे, जेवण क्वालिटीचं पाहिजे, सगळं पाहिजे. तुमच्या मुताऱ्या साफ नाही, तुमचा नंबर लावा लागत यात बाई एक आम्हाला ते दादागिरी करतात आपल्या लोकांना. माझं एकच म्हणणं आहे का बा शेतकऱ्याला तुम्ही असं हलकटवाणी समजता. शेतकऱ्याला कधी असं कधी कंच्या नेत्याने असं कोण धरून घेतले जवळ आणि "ए बाबा, तुझ्यासाठी काय अडचण आहे का?" कंच्या शेतकऱ्याची गाथा कोणी घेतली समोरून त्याची गायली?
नाही, आता हा जो प्रकरण आहे, 10 एकर जमीन काहीतरी 28 ते 30 कोटी रुपयापर्यंत घ्यायची, म्हणजे घेतलेलीच आहे.
हा, घेतलेली आहे का?
संचालक मंडळाने त्याला ठराव दिलाय, काही विरोध करताय. कसं बघता याकडं, त्या जमिनीचा रेट योग्य आहे?
अहो, आज सर्वसामान्य माणसाला माहिती आहे जमिनीचे रेट काय आहे, हायवेला किती आहे, आत गेल्यावर किती रेट आहे, सगळं आज जगात सगळे ऑनलाईन माहिती आहे बा कुठे रेट काय आहे. ही अशी काय शहरात जमीन आहे का मग एवढ्या कोटी रुपयाची घ्यायची? 28 कोटीची जमीन आणि त्याला पण फ्रंट नाही, त्याला येल आकार, म्हणजे असं शिस्तीत काय म्हणजे पाहिजे ना बा तुमच्याकडे पुरावा, काही जमीन मार्केटसाठी योग्य आहे का नाही?
विरोधक त्यांच्यावर जे आरोप करतायत की आम्ही रोडच्या हायवे लगतच जमिनीचे एवढे रेट नाही आणि काही रेडी रेटनरचे रेट सुद्धा कमी, सरकारी व्हॅल्युएशन सुद्धा कमी देत आहे, परंतु एवढ्या रेटने जमीन घेत.
अहो, सरकारी व्हॅल्युएशन काढलं तर ती 2.5 कोटी 2.5 लाखांनी जमीन निघन ती. सरकारी हे काढलं तर बस चला बा ठीक आहे बा थोडे, पण तुम्ही जर एवढी त्या जमिनीला प्राधान्य दिले म्हणजे ते काय येडा समाज आहे का? शेतकरी वेडा आहे का? मग तुम्ही शेतकऱ्याचीच मुटकी मिळणार ना.
काय काय सुखसुविधा पाहिजे काय?
अहो, शेतकऱ्याला मार्केटला गेल्यावर शिस्तीत गाडी आल्यावर त्यांचं बा त्यांची देखभाल, तुम्हाला सोय पाहिजे. शेतकरी रातचा गेला तर एखाद्याला बुवा आरामाला सोय पाहिजे बुवा शेतकऱ्यांसाठी व तुम्हाला गाड्यांचा नंबर येतपर्यंत तुम्हाला आराम करायला जागा पाहिजे आणि व्यवस्थित त्याला सभागृह पाहिजे ना शेतकऱ्यांसाठी बस आहे.
तेवढी
जेवणाची सोय सुद्धा व्यवस्थित पाहिजे.
तेवढी आरामाची सोड, आराम शेतकरी गाडीत बसून करीन, पण त्याला लघवीला संडासला लागल्यावर तो काय गाडीत बसेल का?
आणि मग तेच ना, 2.5ला गेल्यावर काय घरी येईन का तो संडासला?
तेवढं जरी गेला बाहेर व्यवस्थित.
बाजार समितीत सोय नाही.
काही नाहीच.
नाही नाही, अजिबात घाणेरडी एकदम.
एकदम व्यवस्था गलिच्छ आहे.
गलीचे स्वच्छताच नाही तिथं.
स्वच्छताच नाही. त्यांनी काय करायचं शेतकऱ्यांनी बाहेर जायचं म्हणजे बसायचं कुठं गाड्यां पुढं?
तुमच्या जवळ आळेफाटा मार्केट.
हा.
काय आळेफाटा मार्केट व्यवस्थित आहे?
मार्केट व्यवस्थित आहे, पण आज कांदा ठेवायला सुद्धा बाहेरच ठेवायला लागतोय कांदा. कांदा मार्केटला जागा कमी पडते आज कांदा मार्केटला पण.
आता शेतकऱ्यांच्या जमिनीला मोठा विरोध होतोय, काही शेतकरी बाहेर येत आहेत, परंतु काही संचालक मंडळ असेल, समजा काही ग्रामपंचायतचे जे सदस्य वोटर म्हणून गेले होते संचालक मंडळांना, त्यांनी मतदान केले, ते कुठं दबावाखाली वाटतं का? काय वाटतं? तुमच्या गावात कसं वातावरण?
दबाव खाली आहेत ना काही, कारण त्यांचे नातलग असतील कुठं मार्केटमध्ये कामाला हे असतील, त्याच्यामुळं ते दबाव खाली राहणारच ना.
काही पैसे वाटले असतील, घेतले असतील, मागून दिले असतील
काही घेतले असतील कोणी.
पैसे वाटले असतील म्हणजे काय जमिनीचा?
त्याशिवाय मागून जमिनीत नाही, जे दबाव आणतात किंवा ते त्यांनी रोखाने बोलतात किंवा त्यांचा रोष दाखवतात. हे सामान्य शेतकऱ्यावर जर रोष दाखवत असेल कर्मचारी किंवा त्या संचालकावरती.
हा कर्मचारी आता बोलता बोलता असं बोलला की तुम्हाला पैसे भेटले नाही म्हणून तुम्ही आरडाओरड करताय.
हा हा, असं असं कसं
काल ते वाद झाला त्या ठिकाणी.
नाही ना, असं कसं होईल?
पैसे तर त्यांना भेटले उलट.
नाही ना, म्हणजे पैसे कोणाला भेटले असं बघा,
ज्याला भेटले ज्याला भेटले त्याला भेटले, ज्याला नाही भेटले तो काय ओरडा आणि तो घेणारही नाही.
भेटले कोणाला नेमके आरोप कोणावर?
आरोप आमचा आरोप नाही, आता लोक म्हणतात म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो. अरे आम्हाला का, आम्हाला ते आतली काय बात मारणार आहे का?
पण एवढी मोठा घोटाळा काहीतरी दिसतो.
हा दिसतंय ना, आज सर्वसामान्य माणूस वाढायला लागला म्हणजे याचा अर्थ घोटाळा आहेच.
हा, घोटाळा घोटाळा दबाव
आता ही जी 28 कोटीला जमीन घेतली, योग्य का योग्य?
अयोग्यच आहे, नक्कीच अयोग्य.
अयोग्य.
आता काही जण म्हणतात त्या ठिकाणी 13 एकर जमीन जी हायवे लगत होती सुझुकी शोरूमच्या बाजूला, त्या ठिकाणी डेव्हलप करायला पाहिजे होतं. आतापर्यंत 13-14 वर्ष झाले त्या जमिनीला साधा काही डेव्हलप नाही, काय प्रोजेक्ट नाही, काय शेतकऱ्यांच्या दृष्टीने वाटचाल नाही. आता एक शेतकरी असं बोलताना देखील म्हटले की बेल्ल्याच्या या ठिकाणी जो बाजार भरतो त्या ठिकाणी सुद्धा सोयी सुविधा नाही.
नाही ना, आज पण किती वर्ष झाला आपला 2 नंबरला बाजार होता बेल्ह्यातला, पण आज तिथं आज वड्यातच बाजार भरतोय.
नाही ना
सभापतींना काय आव्हान करणार?
नाही ना, आवडत मग त्यांनी त्या बेल्ह्याच्या बाजारात सोय केली पाहिजे.
अहो, एवढा निधी उपलब्ध असून तुम्हाला जमीन घ्यायला एवढे पैसे वाटत इकडे त्यांना डेव्हलप नाही.
एवढे आज बकरे विकणारा जुना बाजार, 2 नंबरचा बाजार होता आपला बेल्लामध्ये, आता फाटा मार्केट झालं. आपण इथून मागं कुठं बेल्ह्याला जात होतो ना.
हा, आणि एवढे पैसे निधी असतो घ्यायला आणि
हा
आता आळे वाटायचं गाई मार्केट देखील मोठी उलाढाल होती.
डेव्हलपला रुपया नाही.
होते ना भरपूर आज गायांचा बाजार आहे, आहे ना शेतकरी वाढणार ना.
सोयी दिल्याच्या नंतर बाजार वाढेल
हा, निश्चित निश्चित.
अहो तिथं आज सोय केली तर तिथं का नाही बाजार वाढणार?
तिथं गाया
म्हणजे तुमचा जो उद्देश काय, हे पैसे इकडे वापरायला पाहिजे होते का?
म्हणजे वापरायला नाही म्हणजे जागा एवढ्या मागाच्या घेऊ नका मार्केटला एवढ्या, आणि बाकीचा जो पैसा उरण बा तो असा या मार्केट आज आज कमी बेल्याच्या मार्केटला आज स्वच्छता नाही, वड्यात बाजार होत, त्याला थोडी जागा घेतली पाहिजे,
वापरला म्हणजे निधी जसा असेल तर उपलब्ध त्या पद्धतीने वापरच करा. डेव्हलपला
म्हणजे जिथं गरज आहे तिथे.
तिथं घ्यायला पाहिजे, तिथं गरज आहे तिथं.
करायच पाहिजे, सोय करायला पाहिजे, नुसती घेऊन काय.
हा
आता ते म्हणले आम्ही संचालक मंडळाचे 15 सदस्य आहेत, आमच्या विचाराने आम्ही घेतलंय, बाकी कुणाला काय बोलायचं तर बोलू द्या.
हा मग आता बोलणार तुमच्या विचाराने घेतलंय ना सर्वस्व, मग ते मालकच झाले ना.
म्हणजे सर्वस्वी तेच मालक आहेत.
काही शेतकरी असे देखील म्हणतात की
पण एकाचा जरी विरोध असला तरी ते बघायला पाहिजे ना.
संचालक, ग्रामपंचायत सदस्य यांनी त्यांना निवडून दिले. आज जर ते ते जाऊन जर वेगळा निर्णय घेत असेल तर 100% आम्ही विरोध नोंदवणार.
हो.
निरवणार ना. आता हे बघा, आम्ही नोंदवणार, आपण तुम्हाला सांगतो, आपण जनता निवडून देते ना प्रत्येकाला. आमदार झालं, खासदार झाले, जनता देते. शेवटी ते विरोधक, त्यांनी जर काय केलं तर जनता बोंबालणारच.
जनता ओरडणारच ना.
ओरडणारच ना. म्हणजे तुम्ही आम्ही निवडून दिलं, तुम्ही त्याचा अत्याचार झाला, मग जनता उठणारच.
म्हणजे तुम्ही संचालकाला सोसायटी बसवता, संचालकांनी वोटिंग केलं, पण आज संचालक दबावाखाली.
हा, दबाव खाली.
आज दबाव खालीच.
म्हणजे शेतकरीच उठीत आहे उद्या
पुढच्या वेळेस निर्णय घेणार असं दिसतंय चेहऱ्यावर.
हो हो निश्चितच, निश्चितच.
हा, दिसतंय ना मग. निश्चितच दिसणार.
काय अजून काय तुम्हाला काय सोयी सुविधा पाहिजे शेतकरी?
नाही, आता ते त्यांनी शेतकऱ्याला सुविधा तर आतापर्यंत त्यांना माहित नाही का? त्यांना माहित आहे ना. ते एवढे नेते देतो, त्यांना माहित असतात का सुखसुविधा काय पाहिजे? उद्या आम्ही तिथं मांडू, आम्ही तिथं उद्या मोर्चाला गेल्यावर तिथं दाखवणार उद्या आम्ही रोष.
आमचा रोष आम्ही तिथं आम्ही तिथं येणारच.
पण आम्ही रोष कसा दाखव, शांततेत झाला पाहिजे, कोणाला त्याचा दगा फटका होणार नाही एवढी आम्ही नम्रता घेणार.